काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, त्यातल्या त्यात निसटता विजय आणि त्याच्यातून निर्माण होणारे अनेक प्रश्न आणि त्या प्रश्नांवर आणि त्यांच्या विजयांवर विरोधी पक्षातले म्हणजे जे सत्ताधारी पक्ष आहे त्या नेत्यांनी केलेली टिपाटिपणी, थोडक्यात त्यांची केलेली चेष्टा, त्यांची केलेली टिंगल, या सगळ्या गोष्टींवरनं Nana Patole म्हणजे काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आणि ज्यांचा विजय एकदम निसटता विजय दोनशे आठ मतांनी ज्यांचा विजय झाला आहे त्या Nana Patole यांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या सगळ्यांवरनं सोशल मीडियावर त्यांची प्रचंड चर्चा होते. त्याच्या मागचं कारण असं की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि त्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो मतदारसंघ आहे तो म्हणजे साकोली या मतदारसंघाचं सलग पंचवीस वर्ष जे प्रतिनिधित्व करतात ते Nana Patole यांचा निसटता विजय या विधानसभा निवडणुकीच्या वेळी बघायला मिळाला. आणि या सगळ्यातूनच नार्वेकर यांची ज्यावेळेस विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली त्यानंतर प्रत्येक पक्षातल्या नेत्यांनी त्यांचं अभिनंदनासाठी केलेल्या भाषणात Nana Patole यांची देखील फिरकी घेण्यात आली. ती अशी की Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांनी आपल्या भाषणातून Nana Patole यांची फिरकी घेत त्यांना बोललं की नानांचा तर एकदम निसटता विजय झाला. दोनशे आठ, फक्त दोनशे आठ मतांनी Nana Patole निवडून आलेत. आणि या सगळ्यावरनं याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करत असताना नाना पटोलेंनी नाराजी व्यक्त केली. Nana Patole बोलले की दोनशे आठ मतांनी जरी निवडून आलो असलो तरी जनतेनं मला इथं पाठवलं आहे आणि त्याच्यासाठी मी इथं आलो. बट Nana Patole यांच्या या निसटत्या विजयामागं कारणं कुठली आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. Nana Patole हे सलग पंचवीस वर्ष म्हणजे सलग पाच टर्म साकोली या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. बट आमदार म्हणून असताना आणि त्याआधी खासदार म्हणून काम करत असताना त्यांनी आपल्या विधानसभा मतदारसंघात त्यांनी फारशी विकास कामं त्यांनी केलेली दिसत नाही. त्याचबरोबर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे निवडणुकीच्या काळात त्यांनी स्वतःच्या मतदारसंघाकडे कमी लक्ष दिलं, जे की थोरातांबाबतीत घडलं सेम ते Nana Patole यांच्या बाबतीत देखील घडलं. आणि त्यांच्या मतदारसंघातल्या प्रचाराची धुरा त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलीने सांभाळली आणि या सगळ्या गोष्टीत देखील नाना पटोलेंचा निसटता विजय होण्यामागे कारणीभूत आहेत असं बोलू शकतो. बट Nana Patole यांचे जे विरोधक होते म्हणजे ब्राह्मणकर यांनी देखील त्या मतदारसंघात यांनी देखील साकोली हा जो त्यांचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये त्यांनी तो पिंजून काढला आणि त्यांनी देखील त्यांना टफ फाईट दिली. या सगळ्या गोष्टी देखील Nana Patole यांच्या निसटत्या विजयाचं कारण आहे. Nana Patole हे जरी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असले आणि त्यांनी येणाऱ्या काळात त्यांच्या मतदारसंघात विकास कामं केली नाही, मतदारसंघाचा जर विकास केला नाही तर Nana Patole त्यांना आपला मतदारसंघ गमवावा लागू शकतो, म्हणजे त्यांना पराभव कदाचित स्वीकारावा लागू शकतो येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये. धन्यवाद.